मिरजेत मिरा साहेब दर्ग्याच्या ऐतिहासिक चिंचेच्या झाडाखाली दिग्गज गायकांची गायन सेवा सादर संगीतरत्न अब्दुल करीम खॉ साहेब यांची किराणा घराण्याची संगीत सेवा परंपरा अखंड जपली या ठिकाणी संगीत सेवा देण्याचा वेगळाच आनंद दिग्गज गायकांनी भावना व्यक्त केली मिरजेतील हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेले हजरत ख्वाजा शमणा मीरा साहेब यांच्या उरुसाला सुरुवात झाली असून ज्या ऐतिहासिक चिंचेच्या झाडाखाली बसून संगीतरत्न अब्दुल करीम खा साहेब यांनी चाळीस वर्ष संगीत सेवा दिली होती त्यांच्या पश्चात किराणा घराण्याच्या शिष्यांनी ही परंपरा अखंड ठेवत आज चिंचेच्या झाडाखाली संगीत सेवा देऊन उपस्थित भक्तगणांना मंत्रमुग्ध केले किराणा घराण्याचे संस्थापक संगीतरत्न अब्दुल करीम साहेब यांचे मिर्जेतील मिरासाहेब दर्गा यांचे नाते होते प्रतिवर्षी न चुकता मिरासाहेब पुरुषाच्या दुसऱ्या दिवशी चिंचेच्या झाडाखाली बसून अब्दुल करीम खा साहेब सेवा देत होते त्यांच्या पश्चात ही किराणा घराण्याच्या शिष्यांनी नव्वद वर्ष पूर्ण झाली ही परंपरा अखंड ठेवली आहे आज शैलेश भागवत यांनी शहणाही वादन पद्मश्री व्यंकटेश कुमार यांनी कोमल रिषभ असावरी हा राग सादर केला समीर अभ्यंकर यांनी राग ललत राग जयनपुरी नटभैरव धनंजय जोशी नांदेड बनसत मुखारी आणि सुरदास यांचे भजन संजीव जहागीरदार यांनी संगीत सेवा सादर केली ही परंपरा अखंड जपण्यासाठी बाळासाहेब मिरजकर मोहसिन मिरजकर मुबीन मिरजकर मिरज तसेच फारुख सतार मेकर यांनी विशेष परिश्रम घेतले आहेत सभी देश मै में, कार्यक्रम देश में में करता हूं। मगर कृषी जागा का अलग आनंद आहे सेवा करणं बहुत है। बात बताता आहे औरंगाबाद मत में सेवा कर्मकलीयो सबको नहीं मिलेगा वो भाग्य किसके है उसको मिलता है बस नमस्कार मी समीर अभ्यंकर आज मी जवळपास आता बावीस वर्ष पूर्ण पूर्णवेळे मी शास्त्रीय राग संगीत आता आहे गाण्याचे कार्यक्रम करणार आणि शिकवण हा माझा पूर्ण पेशा पेश आणि आज इथे या दर्जा मध्ये निरासापांचे दर्जा देयचा माझा आज आहे म्हणजे 2005 सालापासून मी खरं ते विसा वर्ष आहे परंतु मध्ये दोन वर्ष मुळे झालं होऊ शकलं नाही पण ते सोडलं तर दरवर्षी मी इथे येतोय आणि बाळासाहेब आहेत आणि सगळे त्यांचे त्यांचे त्यांचा मुलगा सुद्धा सगळे लोक हे लोक पाय इथे प्रेमाने आणि खूप चांगल्या तऱ्हेने आयोजन नियोजन करतात या तीन दिवस करणं ही सोपी गोष्ट नाहीये इतक्या कलाकारांची मोठ बांधून कार्यक्रम करणं ही सोपी गोष्ट नसते तर ते खूप चांगला कशोशीने प्रयत्न करतात आणि तो दरवर्षी यशस्वी निरासाहेब साहेब तो करून देतात त्यांच्याकडून मानतो आणि आज इथे आज सेवा झाली हजेरी झाली मी राग गायलो त्याच्यानंतर जौनपुरी गायलो आणि त्याच्यानंतर मेता भैराव गायलो आणि त्याच्यानंतर व्यंकटेशजी पंडित व्यंकटेश कुमारांचं माझ्यानंतर गाणं व्हावं हा एक योग आज कोणी म्हणजे स्वतः साहेबांनी तो लिहिला असं म्हणतो त्यामुळे त्यांनी तो योग घडवून आणला त्यामुळे मला अधिक दरवर्षी आनंद असतो पण यावर्षी एक वेगळा आनंद आहे की व्यंकटेशजीच्या अगोदर माझं गाणं मला त्यांचं गाणं मी मिळालं बाजूला बसून सो मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो धन्यवाद नांदेड पंडित अजय पोहोनकरांचा शिष्य दर्ग्यामध्ये मिरजेला गाताना एक वेगळी मजा येते मी पंडितजींसोबत तर बऱ्याच वेळा येऊन गेलो पण विशेष म्हणजे दहा वर्षाल रात्रीच्या जिथे बसून झाडाखाली तिथे आज बसून मला सकाळी योग आला बसंत आणि असं वाटलं की खासाहेब समोर बसून गाणं ऐकतात ही अनुभूती फार कमी ठिकाणी येते आणि आज ती मिरजेत आली त्यामुळं या समितीचे मनपूर्वक धन्यवाद की हा मला चान्स दिला त्यांनी इथे गाण्याचा थँक्यू रिपोर्ट एसबीएन मराठी मिरज